कृषी मंत्री Manikrao Kokate हे आज Parbhaniत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाला आले. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही, तुम्ही उलट्या बातम्या चालवता असं म्हणत Manikrao Kokate पत्रकारांवर भडकले. तुम्ही खोट्या बातम्या चालवून टी आर पी वाढवता असंही कोकाटे म्हणाले. मी काल गैरप्रकार बोललो, भ्रष्टाचार बोललो नाही असं देखील कोकाटेंनी म्हटलंय. पाहूया.
कळत नाही, सत्य कळत नाही आणि तुम्ही खोटं या ठिकाणी लोकांसमोर आणता, त्यामुळे मला प्रेसला कुठलंही स्टेटमेंट करण्याची आवश्यकता वाटत नाही.
काय रियालिटी काय
काय काय खोटं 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 काय छापलं? काय खोटं
ते तुम्ही ते तुम्ही
रिअल काय रियालिटी
मीड मीडियाने काय खोटं छापलं?
काल पेपरमध्ये तुम्ही तुमच्या न्यूजला बघा, मी गैरप्रकार बोललो, भ्रष्टाचार बोललो का?
नेमकी काय रियालिटी?
तुम्ही लगेच भ्रष्टाचार झाला, लगेच विरोधकांनी येऊन त्यांच्या बाईट घ्यायला सुरुवात केली.
कुठल्या भा भाषा
मी बोललो काय? तुम्ही बोलता बोलतात काय, दाखवतात काय?
नेमकं काय सर सांगा ना, खरं ते सत्य सत्य
सत्य बोललो ते तुम्हाला पटत नाही का?
तुम्ही
त्यामध्ये
काय आहे ते सांगा.
तुम्ही आता परत तेच.
त्यामध्ये अपग्रेड करण्याच्या संदर्भामध्ये शासन प्रयत्न करते एवढं सगळं सांगितल्यानंतरही तुम्ही तेवढाच एक मुद्दा घेऊन बसले, त्याच मुद्द्याला तुम्ही फ्लॅश करताय. याचा अर्थ तुम्हाला टी आर पी वाढवायचा आहे, तुम्हाला सत्य लोकांपर्यंत पोहोचवायचं नाही.
नाही सर, सत्य नेमकं काय आहे ते तर कळू द्या ना सर.
त्यामुळे आता मला तुमच्याशी बोलायचं नाही. आता काय?
हा.
चालू असणार का बंद असणार कोकाटे साहेब?